राज्य शासनाच्या हरित महाराष्ट्र, समृद्ध महाराष्ट्र या पर्यावरणपूरक संकल्पनेला अनुसरून अमरावती महानगरपालिकेच्या वतीने शहरात मोठ्या प्रमाणात वृक्ष लागवड मोहिमेस औपचारिक सुरुवात करण्यात आली आहे. स्वच्छ सर्वेक्षण 2025, माझी वसुंधरा अभियान 6 व हर घर तिरंगा उपक्रमाच्या पार्श्वभूमीवर मिनी फॉरेस्ट संकल्पना राबविण्यात येत असून पहिला टप्पा रहाटगाव बायपास चौकाजवळील वसंतराव नाईक दिव्यांग कार्यशाळेसमोर पार पडलाय. यावेळी आमदार सौ.सुलभाताई खोडके, आमदार संजय खोडके, विभागीय आयुक्त डॉक्टर श्वेता सिंघल, महापालिका आयुक्त सौम्या शर्मा चांडक, अतिरिक्त आयुक्त महेश देशमुख, अतिरिक्त आयुक्त शिल्पा नाईक व सर्व उपस्थितांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आलंय. यावेळी उपस्थितांना वृक्षांचे पर्यावरणातील महत्त्व पटवून देण्यात आलंय आणि वृक्ष लागवडीसोबतच त्यांचं संगोपनही तितकंच महत्त्वाचं असल्याचं अधोरेखित करण्यात आलं. महानगरपालिकेच्या या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत असून अमरावती शहराच्या हरित विकासासाठी हा एक महत्त्वपूर्ण टप्पा ठरणार आहे. आमदार सुलभाताई खोडके यांनी सांगितले की वृक्षारोपण ही केवळ जबाबदारी नाही, तर पुढील पिढ्यांसाठी दिलेली शाश्वत भेट आहे. अमरावतीतील मिनी फॉरेस्ट उपक्रमाच्या शुभारंभाप्रसंगी उपस्थित आमदार सुलभाताई खोडके यांनी नागरिकांना भावनिक आणि प्रेरणादायी शब्दात पर्यावरण रक्षणासाठी पुढे येण्याचं आवाहनही केलंय. तसेच आमदार संजय खोडके यांनी सांगितलं की वृक्षारोपण ही गुंतवणूक नाही, तर भविष्यासाठीची जबाबदारी आहे. अमरावती महानगरपालिकेच्या स्वच्छ सर्वेक्षण 2025 व माझी वसुंधरा अभियान 6 अंतर्गत सुरू करण्यात आलेल्या मिनी फॉरेस्ट वृक्षारोपण उपक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी आमदार संजय खोडके यांनी पर्यावरण संवर्धनासाठी नागरिकांना प्रेरणादायी आवाहन केलंय. एक झाड लावणं ही केवळ एक सामाजिक कर्तव्यपूर्ती नाही, तर पुढील पिढ्यांसाठी दिलेली एक शाश्वत भेट आहे. हवामान बदलाचे परिणाम आपण रोज अनुभवतो आहोत, त्यामुळे आता केवळ बोलण्याची वेळ नाही, तर कृतीची गरज आहे. आमदार संजय खोडके यांनी नागरिकांना आवाहन केलंय. तर विभागीय आयुक्त डॉक्टर श्वेता सिंघल यांनी यावेळी सांगितलं की हा उपक्रम केवळ वृक्ष लागवडीपुरता मर्यादित नाही, तर ही एक लोक चळवळ आहे. प्रत्येकाने यामध्ये आपला वाटा उचलला पाहिजे. झाडे लावणं ही भविष्यातील आरोग्याची, समृद्धीची आणि सुरक्षिततेची पायाभरणी आहे. मिनी फॉरेस्ट संकल्पना सोहळा अमरावती महानगरपालिका कार्यक्रमाच्या प्रारंभी अमरावती महानगरपालिकेचे आयुक्त सौम्या शर्मा चांडक यांनी उपस्थित मान्यवरांचं स्वागत करत उपक्रमाचं उद्दिष्ट स्पष्ट करणारे प्रेरणादायी प्रास्ताविक सादर केलं. आयुक्त सौम्या शर्मा चांडक यांनी आपल्या प्रास्ताविकेत नमूद केले की अमरावती महानगरपालिकेच्या वतीने स्वच्छ सर्वेक्षण 2025 आणि माझी वसुंधरा अभियान 6 अंतर्गत सुरू करण्यात आलेल्या मिनी फॉरेस्ट उपक्रमाचा आपण शुभारंभ करीत आहोत. हरित महाराष्ट्र, समृद्ध महाराष्ट्र या शासनाच्या भक्कम संकल्पनेला महापालिका स्तरावरून भक्कम पाठबळ देण्याचा हा प्रयत्न आहे. अमरावती शहर नक्कीच हरित व प्रदूषणमुक्त होईल. या मोहिमेचा उद्देश केवळ वर्तमानाची काळजी घेणं नसून भविष्यासाठी एक हिरवळ ठेवा निर्माण करणं हा देखील आहे. आपल्या पुढील पिढ्यांना आपण निसर्गाशी शुद्ध हवा, थंड सावली आणि निरोगी पर्यावरण देऊ शकू, हेच या उपक्रमाचे खरे यश ठरेल. आयुक्त सौम्या शर्मा चांडक यांच्या सूक्ष्म विचारसंपन्न व प्रेरणादायी प्रास्ताविकेने संपूर्ण कार्यक्रमात एक सकारात्मक ऊर्जा निर्माण केली. सदर उपक्रमात संकल्प सेवा संस्था, वृक्ष संवर्धन फाउंडेशन महाराष्ट्र अमरावती, क्रीडाई अमरावती, श्री मोंगा रोटरी क्लब मिड टाउन अमरावती यांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला.
स्वच्छ सर्वेक्षण 2025, माझी वसुंधरा अभियान 6 व हर घर तिरंगा उपक्रमाच्या पार्श्वभूमीवर मिनी फॉरेस्ट उपक्रम यशस्वी करण्यासाठी अतिरिक्त आयुक्त शिल्पा नाईक, उद्यान अधीक्षक अजय विंचुरकर, निरीक्षक श्रीकांत गिरी, मुकेश खारकर, उद्यान विभागाचे कर्मचारी यांनी अथक परिश्रम घेतले. Bureau report, RCN news.